एक साथ.
तर बघा आम्ही हा काय
एक साथ सावधान रह गए, सावधान. एक साथ विश्राम. एक साथ सावधान. एक साथ तेरे खाजून घेते.
तर आम्ही आता चालू आहे खरं गावावरून. तुम्ही आधीच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला कळलं असेल आम्ही आलेले ते. तर आज आहे उठणं. तर मी आली, आवरून तर सगळं झालं, फक्त केस विंचरायचे राहिले. आता केस विंचरून पटकन जायचे उठण्यावर. तर हे आहेत वरबाप, इकडे बघा, हे आहेत वरबाप लय
हा ते गाय लक्षच आहे त्यांचं, गाईमध्ये इथलं ते. हा.
वरबाप लय घाईत आहेत, एवढे बिझी झालेत का त्यांना बोलायलाच वेळ नाही आता.
भेटलं कट्यार?
आपण त्या पेटीत राहिले, त्या रामापण नेलं होतं ना.
आता मी पोर घेऊन बसू होय?
हा, घेऊन बसा, घेऊन बसा, मी जाऊ.
ए, तुला घेऊन बसायचं? नाही.
ए,
काय ह्याचा विषय होता? थांब थांब, काय थांब थांब, काय विषय होता शर्टाचा? किती किती वेळा विचारलं त्याने?
10 वेळा शर्ट कसा आहे, शर्ट कसा आहे?
कसा आहे फिटिंग मध्ये? फिटिंग मध्ये का?
कसा फिटिंग मध्ये हो.
1150 रुपयाचा आहे.
हो, आणि
900 रुपये, 900 रुपयाचा शर्ट शिवून आणि 200 रुपये पेट्रोलला, म्हणून 1150चा आहे. <laughs> असा विषय त्याचा.
काय चिचुंद्रे, काय म्हणलीस?
व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ काढायला लागेल ना. ए चले पोरा, फायनली उठल्यावर निघालोय. घड्याळात वाजलेत 9 जवळपास. चला, पप्पांचं काय इकडं आता कशात राहिले? मेकअप तर काय माझा ऑलरेडीच होता, फक्त केस वगैरे जरा विंचरले, गुंता काढला आणि आता निघतोयच. फायनली पोचलो. तर खूप सारा ट्रॅफिक आहे, गाड्या बिड्या भरपूर लागलेल्या दिसतात. आता पार्किंगला जागा शोधतोय आणि इथं आहे उठणं.
बरं आहे का?
बरं आहेत ना मामी?
बोला बोला, बिझी आहे तुम्ही, बोला बोला, असू द्या. आलो आलो.
फोनवरती बोलतात त्या. तर इथं आहे उठण्याचा कार्यक्रम.
हे बघायचं ना.
काय बघायचंय?
काढायचं ना.
तर बघा, इथं होतं डीजे वगैरे लावलं होतं, त्याच्यामुळे मला तिथला प्रॉपर ऑडिओ नाही घेता आला, कारण कॉपीराईट आलं होतं. तर आम्ही सगळे इथे येऊन थांबलेलो आणि खरं तर खूप सारी थंडी पण लागत होती. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की आतमध्ये ओट्या भरायचा कार्यक्रम चाललेला, म्हणजे जे कोणी आहेराला वगैरे देतात ना की ओटी भरतात, तर तिकडं ओट्यांची खूप पद्धत आहे. आपल्याकडे कसं डायरेक्ट कॅरीबॅगमध्ये घालून देतात, तर तसं. आणि इथं तुम्ही बघू शकता की तिथं ते मळवट भरतायत. तर ते मळवट भरायची ह्या साईडला खूप पद्धत आहे. म्हणजे आता पुण्याकडं म्हटलं तर हे असं काहीच नाही, आपली छोटेसं कुंकू, हळदी कुंकू लावतो तेवढंच. पण तिकडं बघा, उठण्याच्या दिवशी सगळा प्रत्येक बाईचा मळवट असं भरायचा की जे की खूप गरजेचं असतं की ते भरलंच पाहिजे असं असतं तिकडं. आणि खरं तर मला पण ह्या गोष्टी खूप आवडतात, कारण आपल्याकडं ही सगळी पद्धत नाही, तर तिकडं जरा ती नवीन पद्धत वाटते, तर म्हणून मग मला पण हे आवडतं. तर मी गेली की पहिली बसत असते मळवट भरायला. तर इथं तोच कार्यक्रम चाललेला, म्हणजे ज्या कोणी बायका उठण्याला येतील तर त्या प्रत्येक बाईचा मळवट हा भरलाच जातो. आणि इथं माझे सासूबाई आणि ह्या मी ज्यांच्या पाया पडते त्या मोठ्या सासूबाई होत्या, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या जाव असं. तर मग हे केलं आणि तर बाहेर आहे ना उटण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे.
कार्यक्रम चालू झाला.
तर उटणं म्हणजे आपण जे दिवाळीला उटणं असतं तेच उटणं, फक्त त्याच्यात खोबऱ्याचं दूध काढून, म्हणजे खोबरं मिक्सरमध्ये वगैरे काढून त्याचं दूध काढून तसं करतात. तर हे भाऊजी आणि त्यांच्यासोबत एखादा बिना लग्नाचा मुलगा बसवायचा असतो नवरदेवासोबत, तर हे दुसरे भाऊजी बसलेले. आणि फायनली उटणं लावायला चालू झालेलं. आणि झालं काय, तिथं खूप सारी थंडी होती, तर थंडीच आहे ना उटणं लावत म्हणजे ते खूप घारटलेले की ते उटणं म्हणजे अगदी पातळ असतं, घट्ट नसतं अजिबात, तर पूर्ण पाण्यासारखंच ना ते, तर त्यांना खूप गार लागत होतं. तर ते खूप वैतागलेले तिथं बसून बसून. तरी पण मग बायकांचं चालूच असतं ना की फोटो काढायचा, हे काढायचं, ते काढायचं असं. तर त्याच्यामुळे तो कार्यक्रम झाला.
म्हातारा म्हातारी झाला जावा तो घरातलाय.
तर त्यानंतर चालू झालं ते म्हणजे सगळ्या मुलांचं, पोरींचं, आजच्या तरुण पिढीचं फेवरेट असतं जे की डान्स करणं. तर डीजेवरती डान्स चाललेला. इकडे शंभू बघा फुल एन्जॉय करत होता आणि शंभूला स्पेशली नाचायला लय आवडतं, म्हणजे जिथं पण डान्स असतो तो करतोच, हमखास करतोच. तर इथं सगळ्यांचं नाचायचं चाललेलं, तोपर्यंत आमचं इथं नवरदेवाला मेहंदी काढायचा प्रोग्राम चालू झाला. खरं तर नवर मेहंदीसाठी नाहीच म्हणत होते आणि मी त्यांच्या हातावरती मेहंदी पण काढली, पण त्यांचं काय झालं, त्यांनी नंतर हात टेकून ते उठले, तर ती मेहंदी सगळी पुसली गेली. म्हणून मग परत एकदा रिपीट मेहंदी काढायला लागली नवरदेवाच्या हातावरती. आणि इकडं चाललेलं काहींचं जेवण, कोणाचं काय, आणि इकडं मेहंदीचा हा प्रोग्राम. तर अगदी साधी सिंपल नाही, त्यापेक्षा नॉर्मलच मेहंदी काढलेली, कारण त्यांना भरगच्च बायकांसारखी हात भरून अशी मेहंदी नव्हती पाहिजे. तर ह्या हातावर तुम्ही बघू शकता. आणि इकडची पण त्यांनी थोडीशी पुसली होती, का तर पोरांना ह्या सगळ्या गोष्टींची सवयच नसते ना. तर पोरींनी जर मेहंदी काढली तर ती रात्रभर हातावरती अशी आहे अशीच राहते.
पण तसं जेंट्सचं नसतं आणि त्यातले त्यात ह्यांना तर अजिबातच आवड नव्हती. तर फायनली मेहंदी काढली, अगदी साधीशी सिम्पलशी, मला काय खूप भारी अशी डिझाईन काढता नाही येत. त्यातली त्यात लेडीजच्या हातावर तरी आली असती काढता, पण जेंट्सच्या हातावर तर खूप कन्फ्यूज असतं की काय काढायचं काय नाही काढायचं. तर पी काढलं, त्यांच्या वाईफचं नाव प्रियंका होतं, नवरीचं नाव म्हणून. <laughs> तर त्याच्यानंतर माझ्याकडे खूप सारी गर्दी होती मेहंदी काढायला. तर ह्या वरमाई होत्या, तर ह्यांच्या हातावरती मेहंदी काढत होते. आणि इथं बघा तुम्ही डान्स चालू झालेला, बाहेर तर डान्स कंटिन्यूस होता, मी मेहंदी काढत होते आतमध्ये. तर नवरदेव असंच हात तसे सरळ ठेवून डान्स करायचं चाललं होतं. तर ह्यांचं पण बघा, ह्यांना पण डान्स म्हणजे लयच शौकीन, तर ह्यांचा पण फुल एन्जॉय चाललेला. फुल म्हणजे काय सांगायचं, एक तर भावाचं लग्न म्हटल्यावर जरा जास्तच, तर फुल टू डान्स चाललेला. खरं तर आम्ही पण बायका इथेच बाजूलाच बसलेलो, आम्हाला पण खूप इच्छा होती डान्स करायची वगैरे. आणि फटाकेच वगैरे खूप सारे वाजत होते, मस्त वाटत होतं, कंटिन्युअसली फटाके वाजत होते, तर ते पण खूप छान वाटत होतं. आणि खरं तर असे दिवस असतात हे जे फंक्शनचे, तर ते खरंच खूप छान वाटतात एनी टाईम. तर त्याच्यानंतर आम्ही सगळ्या बायका आलो आणि आम्हाला खूप वेळ डान्स करायचा होता, पण कोणच नव्हतं येत रेडी होत, म्हणून मग फायनली मीच आले बाहेर आणि म्हटलं की एकदाचं सुरू करावं. ह्या दोघी तिघींना ओढलं होतं डान्स करायला, पण त्या काय करतायत, कोणी करताय कोणी नाही असं, तर म्हणून मग आम्ही केलं चालू. म्हणलं असू द्यात. तर त्या सासूबाईच होत्या, चुलत सासूबाई, तर त्या खूप लाजत होत्या डान्स करायला. मात्र नंतर बघा तुम्ही पुढे की त्या आल्यानंतर पण डान्स करायला. आणि ह्या डीजेवरच्या गाण्यांचा ऑडिओ मी घेऊ शकले नाही, त्याच्यामुळे ऑडिओ टाकते नंतर. आणि तुम्ही बघितलं साड्या, एवढ्या छान छान साड्या घालून पण बायकांनी स्वेटर वगैरे घातलेले तसं. तर हे आले नंतर डान्स करायला तिथं, आणि शंभू परी वगैरे सगळेच करत होते. तर फुल मज्जा आली, फुल एन्जॉय झाला. आणि खरं तर नवरदेव सगळ्यांना ओढून आणत होते की चला चला म्हणून, म्हणजे नवरदेव त्यांच्या चुलत्यांना, मम्मीला वगैरे तेच ओढून आणत होते. तर इकडे ह्या माझ्या सासूबाई, तर ह्यांना सगळ्यांना नवरदेवच ओढून ओढून आणत होते की चला डान्स करायला. आणि ते पण आहेच की अशा वेळेला नाही एन्जॉय करायचं तर कधी करायचं आहे की नाही. असं तर एरवी तर जेंट्स काही कुठल्याही डीजेवरती रोडवरती नाचत बसतात, पण बायकांना तो चान्स नसतो, बायका फक्त घरातल्याच लग्नाला नाचतात. तर इकडे आमच्या दोघांचा पण डान्स चाललेला <laughs> आणि मस्त म्हणजे तो डीजे चालू होता, तर ते डान्स करायचं जरी मनात नसलं तरी पण ते ॲटोमॅटिक हालायला चालू होतो आपण.
तर इथं बघा मी व्हिडिओ.
असं फास्ट केलं तर ते माझं मलाच एवढा हसायला येतं ना, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला होता. कारण आमचा डान्स जवळपास आहे ना काहीतरी 2-2.5पर्यंत आमचा डान्स चालू होता हा. तर तेवढा तर मोठा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर नाही करू शकत. तर मोठे छोटे सरसकट सगळ्यांना घेतलेलं आणि छोट्या बाळाला घेऊन डान्स करतो तो वाला नवरदेव आहे, चष्मा लावलेला, तर ते होते नवरदेव. आणि म्हणजे फुल एन्जॉय झालेला, पण खूप सारा होता, खूप मोठा होता ब्लॉग, खूप मोठा झाला असता डान्सचा, म्हणून मग मी खूप सारं स्पीड केले. पण ह्याच्यात सगळ्यांची जे हलतायत ना स्पीडमध्ये ते खूप भारी वाटते बघायला, हसण्यासारखं आहे.
तर इथं मग आम्ही असं ते लोक गेले इकडे डान्स करायला आणि मग आम्ही सगळे लेडीज लेडीज इकडं करत होतो नंतर मागे. पण डान्स काय संपतच नव्हता. असं वाटायचं की आता बास करावा, परत एखादं चांगलं गाणं लागलं की परत तिथून पुढं स्टार्ट असं. तर मग डान्स काय संपतच नव्हता आणि नवरदेव पण येत होते मध्ये मध्ये नाचायला इकडे, कधी इकडं कधी तिकडं असं. तर ह्यांचं तर इकडं काय वेगळंच चाललंय. <laughs> ह्यांना पण डान्स करायला लय आवडतं, आहे की नाही? <laughs> तर इकडं हे सगळ्यांना सेल्फीने दाखवत होते, नवरदेवांना दाखवतायत की डान्स कसा करतात ते. आणि शक्यतो ते डान्स नाही करत, पण त्यांचं स्वतःचंच लग्न आहे तर म्हणून त्यांचं चाललंय. तर आणि हे आमचे छोटे भाऊजी जे मागे लग्न झालेलं 7-8 महिन्यांपूर्वी, <laughs> तर त्यांच्या डान्सची पद्धत बघा ही कसली असली पद्धत, असं वाटतंय की बॉक्सिंग बॉक्सिंग खेळत आहेत. <laughs> प्रत्येकाच्या काही स्टेप्स असतात ना ठरलेल्या, की ते तसं कोणाचं एकच ॲक्शन करत असतात असं. तर मग चला तर मग हा आजचा आमचा उठण्याचा ब्लॉग कसा वाटला ते आणि ही पद्धत कशी वाटली, ते मळवट भरायची पद्धत कशी वाटली आणि ऑल ओव्हर डान्स आणि ऑल ओव्हर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि आता खूप सारे दिवस तुम्हाला लग्नाचे खूप छान छान असे ब्लॉग्स बघायला भेटणार आहेत.